पत्रकार परिषद घ्यायचं कारण की तुळजापूर ड्रग्स प्रकरणी जे आपले लोकनेते लोकनायक खासदार ओमदादा निंबाळकर यांची होत असलेली बदनामी, ज्या जो फोटो व्हायरल केला जात आहे की हे शिवसेनेचे नेते कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, तर त्या दोन्ही ड्रग्जमधील आरोपीचा आणि खासदार साहेबाचा कुठलाच दूरदूरपर्यंत संपर्क नाही आणि ती शिवसैनिक म्हणून नोंद बी नाही. ते ज्यावेळेस लोकसभेला बूथवर आलते खासदार साहेब, त्या टायमाला त्यांनी आम्हाला एक फोटो पाहिजे म्हणून तो फोटो काढलेला आणि तोच फोटो विरोधकांनी व्हायरल केलेला आहे की ह्यांच्या यांच्याशी सोबत संबंध आहे. तर सांगायचं एवढंच की खासदार साहेब कुठल्या जाती धर्माचा, कुठल्या गावाचा, कुठल्या पक्षाचा, कुणाला कधी विचारलं नाही तू कुठल्या जातीचा आहे तरच बघून काम करतो, कुठल्या पक्षाचा आहे तरच काम करतो, असं कधीच त्यांनी केलं नाही आत्तापर्यंत आणि पुढेही ती करणार नाहीत. तर हे जे आता मुख्य आरोपी परवा दिवशी जाहीर झालेत, ही समय सारथीची बातमी आहे एक, ती त्या चार आरोपीची मुख्य आरोपीचे फोटो आहेत आणि हे सगळेचे सगळे कुठल्या हां पेपरचीच बातमी आहे.
नाव सांगा त्यांची नाव. नाव सांगा.
आता मला बातमी वाचून दाखवावं लागेल तुम्हाला, बातमीच पाठवतो तुम्हाला. तर हे जे मुख्य आरोपी आहे ते हे कुठल्या पक्षाची आणि कुठल्या नेत्याशी संबंधात आहेत,
कोण आहे ते? त्यांचे नाव काय?
त्यांची नावं आता आहेत बघा.
नाव सांगितलं आम्हाला काय ओळखतील? तुमच्या गावचं लोक
प्रॉपर तुमच्या नाही बसल्या उठल्या पण देतील आहे का?
सांगितलं म्हणजे आम्हाला माहिती होईल.
ही चार आरोपी याच्यात नावं आहेत ते चंद्रकांत बापू गणे माजी नगराध्यक्ष राहिलेत प्रभारी तुळजापूरचे, विनोद किटू गंगणे हे माजी नगराध्यक्ष जे पती आहेत,
आवाज येत नाही, आवाज येत नाही, बोला का?
आणि पिंटू मुळे ही भाजपचेच कार्यकर्ता आहे आपण, आणि जमदाडे म्हणून एक आहे. ही चारही कुठल्या पक्षाशी संबंधित आहेत. त्याची बातम्या सध्या तुळजापूर शहरातून जिल्ह्याभरात फिरत आहे, ती कुठल्या पक्षाशी संबंधित आहेत. आणि स्थानिक आमदार जे आहेत तुळजापूरचे, त्यांचं नेटवर्क जे आहे तुळजापूरचं विधानसभा असेल लोकसभा असेल, त्यातला एक जो मुख्य आरोपी आहे तो सगळं त्या तिथल्या विधानसभेचं लोकसभेचं तिथलं जे काय निवडणूक यंत्रणा आहे, प्रचारसभा असतील, रॅल्या असतील, रॅलीला पैसे देऊन 500-500 रुपये देऊन जी माणसं आणली जातात ती वाटप करणे, ती 500-500 रुपये देऊन हजारो लोक जी गोळा करत होती, जी 500-500 रुपये वाटत होती ती ड्रग्सचे पैसे वाटत होते का, असा आता मला संशय.
कोण आहे मुख्य मुख्य आरोपी कोण आहे पैसे वाटणार?
आता ही 2, 3, 4 आहेत मुख्य आरोपी. तुम्हाला परत बातमी पाठवतो, ही फोटो पण देतो तुम्हाला. तर हा पैसा हे मुख्य आरोपी गेली 10 ते 15 वर्ष झालं कुणाच्या संपर्कातले, कुणाचे कार्यकर्ते, आणि 10 ते 15 वर्ष झाली तुळजापूर नगरपालिका चालवतात. तसेच यांचे तुळजाभवानी मंदिरमध्ये सुद्धा 10 ते 15 वर्षापासून हाऊसकीपिंग आणि सिक्युरिटी टेंडर बी यांच्याकडेच आहे. आणि आता ही ड्रग्ज म्हणजे नगरपालिकेतनं पैसा, मंदिरातनं जवळजवळ 40 ते 50 लाख रुपये बिल हाऊसकीपिंग आणि सिक्युरिटीचं निघतं, ते एक 50 लाख रुपये, ड्रग्जचा पैसा, नगरपालिकेचा पैसा, म्हणून महिन्याकाठी यांना पोटभर रुपये येऊन हे त्या पैशावर इतके दिवस माज करत होते.
ते आता या ड्रग्जमुळं हे उघडकीस झाले. तर आता आजची पत्रकार परिषद घ्यायचं कारण म्हणजे जेव्हा हा फोटो व्हायरल झाला खासदार साहेबांचा जो दोन आरोपीचा, तेव्हाला आम्हाला वाईट वाटले की बाबा काय संबंध नसताना आमच्या खासदार साहेबाचं नाव ही लोकं घेत आहेत. आणि जी मुख्य आरोपी आहेत ती 12 महिने त्यांच्यासोबत असतात. आज तुळजापुरात बी त्यांचे फेसबुक पेज जर पाहिले तर ह्यांच्या त्या फेसबुक पेजवर कोणा कुठल्या कुठल्या नेत्याचे फोटो आहेत, कुठल्या पक्षासोबत आहेत, हे सगळं उघडकीस होईल तुम्हाला. ही बातमीसुद्धा तुम्हाला देतो जाताना. तर बेछूट आरोप करून आज आमची तुळजापूरची परिस्थिती अशी झाली आहे. पहिलेच नाव खराब आहे तुळजापूरचं. आज लग्न करायचं म्हणल्यावर पोरगीसुद्धा कोण तुळजापुरात द्यायला तयार नाही बाई, अशी कंडिशन आहे. 10-12 गावांनी तर ठराव घेतली तुळजापुरात पोरगी द्यायची नाही. आमचे तुळजापूरचे मुलं तशी दिलदार आहेत, दानशूर आहेत. अर्ध्या रात्री कधीही बोला, कुठल्याही कामाला नाही म्हणणार नाही. आणि एखादा भक्त भाविक जर विसरले असतील, तिचे पैसे हरवले असतील तर त्याला खाऊ पिऊ घालून त्याच्या गावाकडे खिशात पैसे टाकून बसमध्ये बसून त्या गावाकडे पाठवतील. अशी आमची तुळजापूरची पोरं आहेत. पण ह्या काय 2-4 टाळक्यामुळं तुळजापूरचं नाव बदनाम झालं आहे आणि नाहक युवक पिढी बरबाद होत आहे. त्यामुळं आजूबाजूला असा समज झाला की तुळजापुरात पोरगी दिली की पोरगं काय जास्त काय टिकत नाही. तसं काय होणे ह्यासाठी आजची पत्रकार परिषद मी घेतली.
तुम्ही ते आता समय सारखी बातमी दाखवून त्यांना आरोपी केले, तुम्हाला काय वाटतं, ते आरोपी आहेत का?
मग आता
बातमीचा आधार म्हणून घेऊन तुम्ही आरोपी ठरवताय का?
पोलिसाच्या ह्याच्यामध्ये ती निष्पन्न झाले, त्यांचे कॅश ट्रान्झॅक्शन असेल, CDRमध्ये त्यांचे नावं आले, कॅश पेमेंट कोणाकोणाला जी गोळे म्हणून मुख्य आरोपी आहे मुंबईची, तिला त्यांनी पैसे कुठल्या पद्धती सगळे ट्रान्झॅक्शनमध्ये CDRमध्ये जाहीर झाले, पोलिसांनी जाहीर केले त्यांचे.
मग हे आरोपी स्मोकर आहेत का सेलर आहेत?
हे पेडलर आहेत सगळे, सेलर आहेत.
स्मोकर नाहीत का?
ह्याने तुळजापुरात डिस्ट्रीब्यूट करून आजूबाजूला डिस्ट्रीब्यूट करून देश युवा पिढी सगळी बरबाद करून टाकली.
ती 10-12 गावं कोणते आहेत नेमके?
आता ती माहिती घ्यावं लागेल आम्हाला.
ज्या गावात ठराव घेतलाय
तर 2-3च माहिती आहे आमच्या आजूबाजूचे. अजून मला काल
तुम्ही आता 10-12 गावाचं नाव म्हणजे येत नाही, 10-12 मध्ये ना.
आता कुठलीच पोरगी द्यायला तयार आता तुळजापूरचं पोरगं म्हणल्यावर नोकरी असू द्या, कोटी रुपयाची गाडी असू द्या, बंगला असू द्या, पोरगी द्यायला तयार नाहीत नगं म्हणते.
पण ते तीन गावं कोणते ज्यांनी ठराव घेतलाय ते?
कुठले सांगतो तुम्हाला, पत्रकार परिषद झाल्यावर माहिती घेऊन सांगतो तुम्हाला.
म्हणजे आता तुम्ही सांगितलं ते ठराव घेतला.
आतापर्यंत पकडलेल्या आरोपीमध्ये सर्वच पक्षांचे आरोपी दिसतात त्याच्यामध्ये.
पक्षाचं काय नाही, तर आपण काय राजकारण करायला आलो नाही. आणि ही पत्रकार परिषद घ्यायचं कारण म्हणजे जेव्हा खासदार साहेबाचा फोटो त्या दोन आरोपीसोबत व्हायरल झाला आणि खासदारावर विनाकारण आरोप होले, काय संबंध नसताना, त्यामुळे ही पत्रकार परिषद घ्यायचं कारण ठरवलं आहे. त्यात कुठल्या पक्षाचा बिक्षाचा आम्हाला काही देणं घेणं नाही. जी कोण मुख्य आरोपी आहेत त्यांना अटक करा, त्यांच्या SIT चौकशी करा आणि त्यांची CDR BDR check करून जी मुख्य आरोपी आहेत त्यांना मोका लावा, ही आमची प्राथमिक मागणी.
खासदार साहेब विजय झाले होते, त्यांनी डिजिटल लावलं होतं तुळजापूरमध्ये.
हां, ती डिजिटल आता हे विरोधकांनी बनवलेले आहे.
कुठल्या?
मूळ फक्त एक मोबाईलमधला फोटो आला होता बाहेर, विरोधकांनी काय केले त्यांनी ते डिजिटल टाकून ती फोटो बनवलेला तुम्हाला लक्षात येईल लगेच.
तुळजापूरचा ड्रग्स प्रश्न हा राजकीय आहे की सामाजिक?
ही सामाजिक प्रश्न आहे आणि ह्याच्यासाठी खासदार साहेबाची जर हस्तक असती तर लोकसभेत ओमदादांनी त्या आरोपीला माझ्या घरातला का असं ना म्हणले, त्याला पकडा, अटक करा, तिची चौकशी करा आणि त्याला मोका लावा, ही लोकसभेत मांडले.
सामाजिक आहे.
त्यानंतर कैलासदादांनी आपल्या विधानसभेत हा प्रश्न मांडला की ह्याची SIT चौकशी करा आणि आरोपीला मोका लावा, कठोर कारवाई करा. पण आमचं दुर्दैव असं आहे की तुळजापूरच्या स्थानिक आमदारांनी कधी त्यांना वाटलं नाही की तू विधानसभेत हा प्रश्न मांडावा, हे आमचं तुळजापूरचं दुर्दैव आहे.
आपण आता म्हणजे हा प्रश्न सामाजिक म्हणजे याला राजकीय स्वरूप आहे असं वाटत नाही का?
मग आता या आमच्या नेत्याचे फिरवायला लागले फोटो विनाकारण नसताना आम्हाला बी तुम्हाला सांगावं लागेल ना, म्हणून ही पत्रकार परिषद घ्यायची, कारण इतके दिवस आम्ही शांत होतो, पण विनाकारण जर आमच्या नेत्यावर आरोप करत असेल तर आम्ही शांत बसणार नाही.
तुळजापूरचे आमदार राणा पाटील असं म्हणाले की मीच पोलिसांना काही दिवसापूर्वी माहिती दिली, त्या अनुषंगानेच कारवाई झाली.
मग ठीक आहे की मान्य आहे की, मग त्यांनी बी ह्या मुख्य आरोपीला मोका लावा म्हणून जाहीर करावं, पकडून द्यावे मुख्य आरोपी, आम्ही त्या सगळे तुळजापूर त्यांचा सत्कारच करू.
तुळजापूरच्या आमदारांनी कालच आवाहन केलं जनतेला, घाबरू नका, ड्रग माफियाची माहिती द्या, तुमची नावे गोपनीय ठेवू.
सर, भीतीचं एवढं वातावरण झालं तुळजापुरात, कारण की ह्यांची जी हस्तक आहेत, ह्यांची सध्या नगरपालिकेत सत्ता आहे, या आमदार आहेत, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, गोरगरीब लोक आहेत, त्यांचं रोजचं पोट भरायचं अवघड आहे. मग कोण समोर येईना झाले बोलायला, उद्या बोलायला आलं तर त्याच्या दुकानावर त्याच्या घरावर काय तर कारवाई करतील, ही भीतीपोटी एवढं भीतीचं वातावरण झालं तुळजापुरात. पण काल परवा दिवशी जी मुख्य आरोपीची नावं बाहेर आली त्यामुळे थोडंफार समाधानाचं वातावरण तुळजापूर शहरामध्ये आहे.
तुम्ही म्हणताय की आमदार काय बोलत नाही, पण त्यांनीच आवाहन केलं लोकांना. आता.
मान्य, आम्ही स्वागत करतो की फक्त आरोपीला पाठीशी घालू नका आणि ह्याला मोका लावल्याशिवाय सोडू नका, आमची एवढीच मान्य.
नाही, पण यापैकी एका आरोपीने म्हणजे पोलीस अधिकाऱ्याकडून बसून सांगितलं की हा प्रकार जो चाललाय तो उघड करा असं त्यांनी सांगितलं होतं.
मान्य की त्या आरोपीची CDR check करा, चौकशी करा, CDR काढा, कुठल्या कुणाच्या कुणाच्या संबंधात जेवढ्या सगळ्या आरोपी आहेत त्या सगळ्याच आरोपीची CDR काढा. मी तर आमची तर मागणी आहे.
तुम्हाला माझा प्रश्न नाही लक्षात आला, प्रश्न लक्षात आला नाही माझा.
हां, काय म्हणले?
यापैकी जे तुम्ही 4 आरोपी दाखवले त्यापैकी एक आरोपी असं तुम्ही म्हणताय, 4 आरोपी तुम्ही दाखवले, त्यापैकी एकाने पोलीस अधिकाऱ्याकडे जाऊन बसून सांगितले की तुळजापूर शहरात ड्रग्ज विक्री होते.
हां, नाही, मी कुठं म्हणलो, मी नाही म्हणलं.
म्हणून तुम्ही नाही म्हटलं, तुम्ही 4 आरोपी म्हटले असं म्हटलं, तुम्ही म्हटले ना त्यापैकी 4 आरोपी तुम्ही दाखवले, बरोबर?
आम्ही 4 आरोपी आहेत ही बातमी आहे. हां, मी नाही म्हणलं. हां, बरोबर.
मी आता असं म्हणतो त्यापैकी एकाने पोलीस अधिकाऱ्याकडे बसून सांगितले तुळजापूर शहरामध्ये ड्रग्ज विक्री होते, हा प्रकार थांबवा असं त्यांनी सांगितलं म्हणे.
हां,
काय वाटतं तुम्हाला?
मला वाटत नाही ते खरं असं.
तेव्हाच हे प्रकरण मिटलं असतं. आणि गणपती पिरियडमध्ये ड्रग्सचा देखावासुद्धा केला होता आणि तेही पाहण्यासाठी खासदार साहेब स्वतः आलते. एका गणपती मंडळाने, राजा कंपनी मित्र मंडळाने ड्रग्सचा देखावा केला होता. तेव्हा आम्ही पोलीस कंप्लेंटसुद्धा दिली की बाबा ड्रग्सचं वातावरण वाढले तुळजापुरात, पोलिसांना त्या एक वर्ष झालं आम्ही सांगतोय त्याच्यावर लक्ष द्या. त्या आम्ही दिलेल्या तक्रारीतसुद्धा आमच्याकडे पोहोचाय, पण आता आम्ही गडबडीत आलो तुळजापूर राहिले, ती सुद्धा तुम्हाला देतो पाहिजे.
पोलिसांनी ड्रग्सवर कारवाई करण्यापूर्वी तुळजापूरकरांनी याच्या अगोदर आंदोलन
आंदोलन निवेदन देते ना, बरेच देते ना. आणि तुळजापूरच्या जनरेटरमुळेच ही प्रश्न इथपर्यंत मार्गी लागला आहे. आणि आमचे पुजारी मंडळाचे अध्यक्ष जे आहेत विपिनजी शिंदे, त्यांच्यावर तिथले काय पोलीस अधिकाऱ्यांनी दमदाटी केली होती, तू शांत बस, तू पुढे येऊ नको म्हणून आम्ही सगळ्यांनी त्या टायमाला सगळं गाव एक होऊन गाव बंद केलं होतं आणि तहसीलसमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं होतं. त्या जनरेटरला धरून परत आम्ही प्रतापजी सरनाईक साहेब आपले पालकमंत्री त्यांची भेट घेतली, त्यांना बी हे पटलं नाही. त्यांना सांगितल्यावर त्यांनी पण पोलिसाला आदेश दिले की मला 8-15 दिवसात काय आहे ती त्याच्यावर कारवाई झाली दिसली पाहिजे. प्रताप सरनाईक साहेबाची बी खूप खूप आभार.
ड्रग माफियावरती पोलीस कारवाई करतायत, याच्यावरती आपण समाधानी आहेत का सध्या त्यांच्या तपासावरती?
हां, सध्या आता एक काल परवा जी ज्या मुख्य आरोपीची 2-4 नावं आली त्याबद्दल तर आता समाधानाचं वातावरण सध्या तुळजापुरात आहे. पण मेन अजून मुख्य आरोपी कोण, ह्यांचा वरचा कोण आका असेल ही जर पकडला आणि जर मुळासकट जरी ड्रग्ज नष्ट झालं तर तुळजापूर शहरासाठी नाही जिल्ह्यासाठी सुद्धा ती चांगला आहे.
मुख्य आरोपी कोण
आका कोण आहे?
कोण असेल बरं आका?
आहे?
आका कोण आहे?
आता ही CDRमध्ये जे आरोपी पकडतील आता ही मुख्य आरोपी, हा आता ते आम्हाला काय कळणार, आम्ही त्यांचे जर CDR check केले तर तुम्हाला समजतील मुख्य आरोपी कोण.
कोण आहे असं वाटतं तुम्हाला? आका कोण असेल? तसं नाही, तुम्हाला स्थानिक नाव माहित असेल ना ही मुख्य.
आता ह्यातले तर ही 4 नावं तर उघडेच आहेत हो ह्यांचे,
नाही नाही, ह्यांचा काय म्हणून सांगितलं तुम्ही आता हे.
नाही नाही, ते नाही,
ही CDRमध्ये कळेल ह्यांचा कोण मुख्य आका असेल.
पण जी काय चर्चा चालू आहे, कुणाचं ते चक्र आहे, हे आहे, असं काहीतरी चर्चा चालू आहे म्हणून म्हणलं नेमकं कोण आहे नेमकं?
ही तर सध्या क्षेत्र बित्र म्हणजे आता ते ह्यांना पकडल्यावरच ही जबाब देतील. आता ह्यांनी जी म्हणले आता बहीण ह्यातला एक आरोपी म्हणला की पोलिसाला मला जर पकडलं तर असं असं मी नावं सांगेन, मग ह्यांना जर पकडल्यावर सगळं पिक्चर क्लिअर होईल. ह्यातला एक बी आरोपी
मी कधी म्हटलं नाव सांगणार, असं कधी म्हटलं?
सध्या तुळजापूरमध्ये
मी कधी म्हटलं नाव सांगणार?
नाही नाही, एक आरोपी म्हणला ना पोलिसाला भेटला, तुम्ही म्हणलेत ना एक आरोपी पोलिसाला भेटला, त्यानं नावं सांगेल त्याला पकडल्यावर हो भाई.
नाव सांगणार असं म्हटलं नाही त्यांनी.
हो सर, सध्या तुळजापूरमध्ये ड्रग्ज विक्री सुरू आहे का?
हा
तुळजापूरमध्ये आता सध्या ड्रग्ज विक्री सुरू आहे का?
आता गेल्या आठवड्यात तर आता पहिलं 3,000 4,000ला पुडी मिळायची, आता एवढं शॉर्टेज झालं तर 8 आणि 9 हजारला ती पुडी गेली म्हणून ऐकलं. मग त्यांनी गेल्या आठवड्याचा विषय आहे, पण आता ही कालची 2-4 मोरकी पकडल्यामुळं आता जरा आळा बसला असेल. पण ह्याच्यावर पोलिसांनी जिथनं ड्रग्ज येते मुंबईहून सोलापूरहून तांबळवाडीहून टोल पास करायला काय पैसे घेतले जातात ड्रग्ज, तर ती आरोपी हुडकून काढायची.
आता हे आरोपी जे आहेत, हे आरोपी जे आहेत, म्हणजे हे आरोपी जे आहेत यांची ज्याच्यासोबत लाईव्ह आहेत पंधरा तुम्ही त्याचे त्याच्या पुरावे आहेत का तुमच्याकडे?
म्हणजे पुरावे म्हणजे जे कोणाचे कार्यकर्ते आहेत ते त्यांचे फेसबुक पेजवर गेल्यावर तुम्हाला कळेल.
हा, काय पुरावे आहेत का?
पत्रकार पैसे झाल्यावर मी काढून देतो वाटलंच तुम्हाला.
मग आता फोटोवर जर ठरवायचं झालं तर त्या आरोपीची कुणाकुणासोबत फोटो आहेत ती सुद्धा दाखवतो तुम्हाला थोड्या वेळानं. तुमच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकेल, पुन्हा पुन्हापर्यंत ते आरोपी जाऊन पोचले आणि त्यांच्यासोबत फोटो आहेत.
पत्रकार परिषद घेतली त्याच्यात दाखवा ना, पुन्हा नंतर दाखवण्यात काय अर्थ आहे?
नाही ना, आता सध्या माझ्याकडे सर अवेलेबल नाहीत ना, हे सध्या 4 आरोपी तर आहेत माझ्याकडे. आता ही आता आम्ही म्हणायचं काय ह्यांचा संबंध आहे या फोटोनिशी. तुम्हाला जाताना वाटत फोटो वाटतो हे करतो, पाठवतो
मोबाईलमध्ये दाखवलं.
फोटो देतो ना तुम्हाला जाताना.
ती मिसिंग लाईन राहिली पॉईंट.
तुळजापूरमध्ये इतरही अनेक अवैध धंदे आहेत. सध्या सट्ट्याचा पण विषय चर्चेत आहे.
नाही, ते क्रिकेटची सट्टा असेल, हेच आहे, हेच महाशय ते सगळे उद्योगधंदे करतात.
सट्टा, मटका.
जे ह्यातले मुख्य आरोपी आहेत तीच क्रिकेटचा सट्टा असेल, मटक्याची बुक्की हीच करतात सगळे. पण ती सुद्धा चुकीचा, म्हणजे एवढ्या दिवस आम्ही त्याही तक्रार देत होतो. पण ही ड्रग्ज आता एवढा बेकार विषय आहे. तुळजाभवानीचं गाव आहे, यात्रे करू रात्री 12, 1, 2ला कधी येतील. मग ह्या ड्रग्ज ॲडिक्टेड माणसाला एकदा जर नाद लागला ते भक्तांच्या भाविकांच्या गाड्या अडवून उद्या चोऱ्या माऱ्या करून सुद्धा ड्रग्ज वडाला कमी करणार नाही, एवढा बेकार नशा आहे.
तर असाच तुळजापूरमध्ये असाच व्यवस्थित धंदा चालू आहे.
त्यामुळं.